नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठी घोषणा करण्यात आली आहे. पहा, दिवाळीला या महिलांना आता मोबाईल भेट मिळणार आहे आणि एकूणच काय सविस्तर बातमी आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे आणि माहितीचे अपडेटही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आगामी विधानसभा निवडणुकापूर्वीच सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते उदय सावंत सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन केलेलं आहे. तर बघा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकता की सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत हे महिलांना मोबाईल हे भेट देणार आहेत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे ॲडव्हान्समध्ये देण्याची घोषणा केली आहे आणि या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारलाच मताचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी केलेलं आहे. यानंतर विरोधकांनी मात्र उदय सामंत यांच्यावर टीके टी घोषणेवर टीका केलेली आहे. मतदार तुमचा घाशा गुंडाळणार असे ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत म्हणाले आहेत. बघा, स्पेशल रिपोर्टच्या बातमीनुसार न्यूजनुसार ही बातमी आलेली आहे. आणि एकूणच आता महिलांना आता दिवाळीच्या तोंडावरच म्हणजे दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा दोन महिन्याचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना देण्याची येणाऱ्याची घोषणा केलेली आहे. आणि महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये, सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण सात हजार पाचशे रुपये हे निवडणुकीपूर्वीच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबतच आता कोकणात उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिलं त्या सरकारलाच तुम्ही मतांचं बक्षीस द्या अशी घोषणा करण्यात आलेली आहे पहा उदय सामंत यांनी यांच्याकडून. तर आता हे मोबाईल जे गिफ्ट भेटणार आहे ते कोणत्या महिलांना भेटणार आहे? तर पहा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान म्हणजे उमेद अंतर्गत ज्या महिला कार्यरत आहे तर त्या महिलांना मोबाईल भेटणार आहे. आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानमध्ये ज्या महिला आहेत त्यांना हा मोबाईल भेटणार आहे.
आहे. तर पहा, उमेद अंतर्गत ज्या कोणत्या महिला कार्यरत असेल त्या महिलांसाठी ही मोठी खुशखबर आहे, कारण की त्या महिलांना आता मोबाईल गिफ्ट हे भेटणार आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नवीन अपडेट आणि माहिती ही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांना समजेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना महाराष्ट्र सरकार हे मोबाईलसुद्धा गिफ्ट देणार आहे. स्वतः मंत्री उदय सामंत यांनी याची घोषणा केलेली आहे. पहा, आणि आता आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै ऑगस्टचे दीड तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. नंतर सप्टेंबरमध्ये फॉर्म भरणाऱ्या महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा दीड हजार रुपये जमा झालेले आहेत व आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये हे ॲडव्हान्समध्ये सरकार हे महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. पहा, येत्या दोन तीन दिवसातच पात्र महिलांच्या खात्यामध्ये ऑगस्ट, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसेसुद्धा म्हणजेच की तीन हजार रुपये हे भेटणार आहेत. आणि एकूण महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर या पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये हे भेटणार आहेत. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.